त्याच्यामध्ये खूप आपण मगाशी हे लावलं होतं फिल्टर, त्यामुळे.
तूच पकड, माझा हात दुखायला लागला बा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. ही बघ ना स्क्रीन कशी बघ ना, हे होत आहे ना.
हम्म.
नमस्कार भावांनो. भावांनो थोडा येते तुम्ही सगळे. जे पण नवीन असेल त्यांनी लवकर लवकर खाली लाईकचा ऑप्शन असेल, असं पकड ना, लाईकचा ऑप्शन असेल तर लवकर लवकर लाईक करा लाईव्ह. आपण आपल्या टायमावरती लाईव्ह आलेलो आहे. आज मॅच आहे, तर फायनल कोण जिंकेल सांगा लवकर. नमस्कार. जे कोणी नवीन असेल त्यांचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. थांबा पहिले येऊन दे सर्वांना. हॅलो, हाय तन्मय भावा. तन्मय बघ इंस्टावरून आला वाटतं.
हाय.
तन्मय होता ना. हॅलो. हे क्रॉप हे होते. समर्थ पण आला. हाय समर्थ भावा. हाय भावा, कसा आहेस? हॅपी आर्ट्स भावा. जे पण नवीन असेल त्यांनी इथे बघा तीन डॉट असेल तिकडे लाईक करा. आलोय मी, हे बघ इंस्टाग्रामवरून आलो आहे. सगळे इंस्टावरून आलेले आहेत. Thank you भावांनो. अरे लवकर लवकर ना असं एक मेसेज करा की अं, सगळ्यांनी लाईक केलं पाहिजे असं मेसेज करा. मी लाईक करतो, मी पिन करतो. हाय सुगंधवाला. <laughs> सुगंधवाला हाय भावा. तन्मय
तो जास्तच सगळ्यांना आवडलेला दिसतो.
सुगंधवाला ना, अरे तो फनी मध्ये गेला ना. हाय समीक्षा कदम, सॉरी जरा लाईव्ह नव्हतो, आता आलोय live. R S gaming hi. कोण कोण इंस्टावरून आलेले लाईव्ह वरती आपल्याला बघायला? I am Amit. Amit okay, Amit Aman, Aman Amit का? यूट्यूब इंस्टा से आए हो क्या आप? पूर्वी प्रशांत पवार हाय पूर्वी, कशी आहेस? ही ही ऋषाली आहे.
हाय.
हिला तुम्ही बघितले का रील्समध्ये, व्हिडिओजमध्ये? रीच बघ किती आले बघा. Rashmi hi, Rashmi hello. Subhash hello भावा. ब्रो जेवण झालं का? जेवायचंय भावा. लाईक केलं भाई, लाईक केलं भाई. असं मेसेज करा की लाईक करायला असा इंस्टाग्रामवर एस बी एल पण बघतो होते ना, तो पण आलाय शुभम भाऊ.
हम्म.
तर मी आलो आहे. ओ सगळे hi. I am Purvi. Purvi okay. Purvi इंस्टाग्रामवरून आले का? हॅपी आर्ट्स ती आहे म्हणून आलोय भाई. <laughs> बघितलं बघितलं.
हाय.
इंस्टावरून आले का? इंस्टावरून. मैं नेम सुनील. सुनील भावा, सुनील भावा ओके बोललो नाव. खुश प्रवीण ओके ओके ओके, कळलं कळलं. I am विकास. सगळे काय इंट्रोडक्शन देते काय बघ, तुला तुला बोलतायत त्यांची नावं. विकास आलाय.
हाय हाय सर्वांना, हाय, नमस्कार. आणि काय बोलू?
हा हा न्यू काय नाही, युट्यूब भाई, युट्यूबवरून आलं. ओके ओके पोरींचा डबल न्यू काय काय नाव घेतोय कसं हो. अरे विशाल, काय झालं बोल ना. तुझं पण घेतो बाबा, टेन्शन नको घेऊ. सगळ्यांचं सबके लेवल निकलेगे.
नाही नाही अजून, नंतर जेवेल.
You R best. आयुष्यपणे बघ काय आलंय.
ए, आम्ही कपल्स नाही आहोत. <laughs> त्याची दुसरी साक्षी आहे ना.
No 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 no. ए नाही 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 नाही.
नाही, त्याची साक्षी पण नाही.
व्हिडिओ छान असतात तुझे. Thank you Rashmi, thank you. खूप खूप प्रेम. ब्लॉग मस्त आहे काय? बिग ब्लॉग ब्लॉग मस्त आहे, ब्लॉग मस्त आहे, big vlog. Thank you thank you Shubham भावा. आणि सगळ्यांनी भाई भाई मी शॉर्ट व्हिडिओ सोबत ब्लॉग पण टाकतो, प्लीज बघा. ब्लॉग बघायला सांगा जरा.
हा, व्लॉग पण बघा ह्याचे.
हा ब्लॉग असतात आठ नऊ मिनिटाचे, ते पण बघा तुम्ही.
हम्म.
जेवढी मेहनत शॉर्टला लागत नाही तेवढी मेहनत यूट्यूबला ब्लॉगला लागते. हे
काय जोडी मस्त आहे, एक नंबर.
अरे रे, फ्रेंड आहे बाबा. कोकणातले का? कोकणातला लेका.
हा, मी कोकणातली, हा पुण्याचा. <laughs>
कोकण पुणे, कोकण पुणे. मी कोकणातला नाहीये, मी पुण्याचा आहे आणि ही कोकणातली आहे. हो ताई, हो ताई.
हाय.
हे कोण आहे? ही माझ्यासोबत आधीपासून आम्ही व्हिडिओ बनवायचो, रील्स, तेव्हापासूनची फ्रेंड आहे माझी, माझ्या एरियातली.
रील्स बनवायचं तेव्हापासूनची फ्रेंड आहे.
अरे म्हणजे सॉरी सॉरी सॉरी.
<laughs>
जेव्हा आधीपासून मी रील बनवायचो तेव्हा ते स्टार्टिंगपासून माझ्या व्हिडिओजमध्ये आहे. माझे फ्रेंड आहे मेन म्हणजे. आम्ही एक जवळजवळ राहतो, आजूबाजू घर. बचपन के अरे. ब्लॉग सोडून दुसरं काय काम करतो?
सिस्टर का?
मी एडिटर आहे, designer, video editor, graphic designer. तू खूप हँडसम दिसतोस. अरे thank you thank you thank you. बोल चल मला बोल thank you.
Thank you.
<laughs> मी छान दिसतो ना?
Thank you thank you. दिसत नाही पण ठीक आहे.
मी छान आहे ना?
<laughs>
आई शपथ बघितली, एवढी बुराई नव्हती करायची. तुझ्या ऑल व्हिडिओ एक नंबर असतात. Thank you Deepak Kamble.
Thank you.
वही आहे ना वो दोन.
हा, इकडे ते राहतो तो.
Okay okay. आज मासे असतील ना? आज मासे मासे का असतील यार? आज काय पाऊस पडला काय?
आज संडे.
ताई बोलवते तुला.
हा, अगं नाही, नको मला, नंतर जेवेल.
राधानगरी, राधानगरी दाजीपूर काय हे? दाजीपूर काय आहे?
काय माहिती, गाव असेल.
संताक्रूज वाको मुंबई. अरे वा, मी पण पुण्याचा आहे. अरे भाई पुणेकर, पुणे तिथे काय होणे भाई, फुल इज्जत. अ, हो माहिती आहे मला दीपक भावा. हाय. एक्स आहे का? एक्स आहे, एक्स एक्स नाहीये. नाही नाही, फ्रेंड आहे, फ्रेंड भावा.
एक्स एक्स असते तर मी सोबत असते का याच्या?
आ, मग असं असतंय होय. हा काय पण बोलतो तू हा.
हा?
<laughs> अरे फ्रेंड आहे भाई.
<laughs>
अ, भावा पुण्यामध्ये कुठे राहतोस? तुला माहिती आहे मी कुठे राहतो? गावाचं सांगू सांग तिला गावाचं नाव नाही माहित.
नाही, नाही माहिती.
काय आहे फ्युचरमध्ये? <laughs>
हे मला काय माहिती तुझं गावचं नाव?
गडद गडद गडद. भावा, पुण्यामध्ये कुठे राहतोस? म्हणजे कुछ तो गडबड है रे बाबा.
कुछ भी नहीं है. <chuckles>
नाही रे बाबा, न सिरियसली घेऊ नका तुम्ही, फनी वे मध्ये घ्या.
ऑल क्लिअर आहे. <chuckles> काहीच नाही गडबड बिडबड.
लिव्हर के साथ दिन गुजर भाई. <laughs> कोकाटे आहे ही दीपक दादा ची मुलगी.
हा हा.
ओ हा, तो पण दीपक पप्पू दीपक.
<chuckles> पप्पांना माहितीये मी याच्यासोबत लाईव्ह आले ते.
हा हा या आपकी कौन है?
<chuckles> फ्रेंड आहे.
दोस्त है दोस्त. Big fan from Latur. लातूरहून video बघतात. खूप खूप प्रेम from Maha Pune and Mumbai.
Thank you. काहीतरी गडबड आहे रे. अरे काही नाहीये रे.
भावा ऐक जरा, तू समोर ये, तुला बघतो मी चांगला. <laughs> नाही रे, मस्ती करतो.
<chuckles>
ये आपकी कौन है? फ्रेंड है. अ, आप कहाँ से हो? सांताक्रूज. भाऊ का करलाला का जेवण करलाला अ, जेवण केलं का? जेवण बाकी आहे भावा, जेवायचे. अ, आज काय विशेष? आज काय विशेष? आज आहे, ताईला विचारावं लागेल. आज काय विशेष ग?
आज काय मलाच नाही माहिती. मला काय माहिती तुझ्या घरी काय आहे?
हा, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम.
हरे कृष्णा हरे कृष्णा.
I am Ayush. Ayush भावा, फुल इज्जत. भावा, पुण्यामध्ये कुठे राहतो? राजगुरुनगर, खेड.
आता गडद बोललेला ना?
अगं ते गाव झालं माझं. त्याच्या पुण्यामध्ये प्रॉपर सांगायला म्हणजे ओळखायला फेमस आहे ना चाकण, खेड हे सर्व.
ठीक आहे, ठीक आहे.
कळलं का? हा तू म्हणजे कोकण असलं का कोकण फेमस असणार काय म्हणजे?
अरे तसं नाही.
हा तू पुण्याच्या लोकांना असं समजते.
हे मी तसं नाही बोलली.
हा तुला बोलायचं कसं होतं मग? <laughs>
<chuckles> काय नाही.
भावा, पुण्यामध्ये कुठे राहतो? मी बिग फॅन फ्रॉम माहीम. अरे माहीमवाले, ओके. फुल फुल प्रेम प्रेम प्रेम, खूप खूप प्रेम फ्रॉम सांताक्रूज. ओके.
तुम्ही ब- दोघे भाऊ बहीण का?
भाऊ आहे नाही, नो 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 नो, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाही नाही नाही, आम्ही फ्रेंड्स आहेत. <chuckles> हम्म.
भाऊ काय पुणे में कहा रे हो का? कुठे राहतो मी? संत सांताक्रूज बोलतोय मी, गडदला, राजगुरुनगर. आयुष्यपत डेंजर आहे. गाईस, जे पण नवीन असेल त्यांनी इकडे तीन डॉट लाईक करा आणि मला कमेंट करा. कमेंट आम्ही सगळ्यांच्या कमेंटचे उत्तर देईल. ऋषाली माझ्यासोबत, जी माझ्यासोबत आधीपासून व्हिडिओज बनवायचे आणि आता पण आम्ही आहे व्हिडिओ बनवतो मस्त मस्त. उद्या एक व्हिडिओ येणार आहे, तर नक्की बघा. I am Punekar. अरे पुणेकर भावा, ना नांदेडकर ढीक प्रेम भावा, काय विषय नाही. त्या Dajipur Bhishan forest, Kolhapur district. Okay भावा, कोल्हापूरचा माझे मित्र आहेत कोल्हापूरचे भावा, काय नाही. लाईन गेली वाटतं वाटते का? काय झालं? लाईन गेली. पुणेकर आहे मी पण, लाजू नको भावा. अरे बस क्या, अपन लाजेंगे शर्माएंगे तो वीडियो कौन बनाएगा मेरी जान. <laughs> नाही नाही, ही मस्ती होती फक्त. अशी माझी लँग्वेज नाही, फक्त मी जरा फनी कॉमेडीसाठी अशी बोलतो भाषा.
आता बोलणार अरे छपरी यात्र. हां हां नाही, तसं नाही. संडे म्हणून बोललो. मासे का आज मासे? Okay okay okay. Sunday माहीत नाही घरी काय बनवलंय. From Mulund. Mulund, okay okay. खूप खूप प्रेम भावा. नाशिक, खूप खूप प्रेम. ते आताच गावावरून आलाय ना तू? गावी गेला होतास ना? तुला कसं कळलं <laughs> गावी गेलो होतो मी? गाईज, तुम्ही ना शॉर्ट व्हिडिओ बघतायत, तुम्ही माझ्या रील्सला खूप ढीक प्रेम देतायत. हा, ढीक प्रेम देतायत ना आपल्या व्हिडिओसला. तसं मग तुम्ही युट्यूबला पण द्या ना. युट्यूबच्या ब्लॉग्सला ब्लॉग्सला आम्ही खूप मेहनत करतो. आता लवकरच आमचे पण व्हिडिओज येतील. प्लॅन अजून केला नाही, पण नक्की नक्की येईल व्हिडिओ.
हो, नक्की आहे.
नक्की व्लॉग पण येईल, कंटेंट पण येईल. तर व्हिडिओज व्लॉग बघा माझे आताचे आमचे. ओके. ते आताच्या गावावरून आलं, सो फेमस. अरे विकास बाबा ना नाशिक काय नशीकर नशीकर नाशिककर. Okay, I am from Pune. Hi, जोडी खूप क्यूट आहे.
Thank you.
अरे रे, अ, स्वारगेट. ओ, स्वारगेट माहिती आहे मला भावा. फ्रॉम शिवाजीनगर. बाजूवाले क्या भाई अपने? हमारे बाजू में भी शिवाजीनगर है भाई.
हा.
आमच्या एरियामध्ये बाजूला पण शिवाजीनगर आहे, पण तुम्ही माहिती आहे मला कोणतं शिवाजीनगर बोलताय. चालेल चालेल. ओनली जळगाव भाऊ. I love you Pune. I love Pune. खूप खूप प्रेम. She is your sister?
No.
No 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 no. Hi, Jai Bhim, Jai Bhim. हाय, मी बीडमधून आहे भाई. ओके, बीड माहिती आहे माझे माझे मित्र आहेत तिकडे. अं, गावडे ग्राफिक्सवाला आहे. म्हणजे ग्राफिक्सवाले फ्रेंड आहे माझा. मी कसं एडिटर एडिटर आहे, तर माझे अं, मित्र आहेत लांब लांबचे असे Nashik, Kolhapur, Pune side. Please say something in Konkan language. तू बोल ना यार, तू बोल ना.
तू बोल ना, तुला शिकवलेलं मी. बोल बोल काहीतरी.
अं, आमाके तुम्हाला नाही, सॉरी, बंगाली झाली ते. <laughs> काय करता?
<laughs>
काय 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 बोल. अरे मला गाईस, मी पुण्याच आहे आणि ही कोकणवाली आहे.
काय करतो?
मी ती एक रील बनवलेली, फक्त ती मी हिच्याकडून शिकून घेतलेली ती एक लाईन.
हा, मग ते जे शिकलास ना ते बोलून दाखव.
हा हॅलो, काय म्हणतं? हा, ते बाजूवाला काकांका पण एक पेटी द्यायची बाकी हा. अरे बोललो मी, बोललो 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 बोललो.
<laughs> आता बाकीचं पण शिकवते तुला.
अरे बस, क्या तू ये तो क्या क्या चाहिए?
आता बोल. आता बोल या लोकांना काय करत.
काय बोल?
अरे माझ्याकडे नको दाखवू, तू बोल.
हा, काय करता?
काय करता, जेवलास काय?
जेवलास का? जेवलास का?
जेवलास काय?
जेवलास का? <laughs> एवढंच येतं यार. मी मु- मी पुण्याच आहे, पण तरी पण मला शिकवतात असे माझे फ्रेंड लोक. पुणे अं, कोकणी भाषा. When you are coming to Sangli? नक्की नक्की. शीतल पूर्वी प्रशांत पाव पवार. ओके पूर्वी, ओके ओके. क्या कर रहे हो भाई? लाईव्ह पे है इसके साथ. आम्ही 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 लाईव्ह वरती आलेलो आहे. I like Konkan person and language. ओ बघ, बोल, खूप खूप प्रेम बोल.
खूप खूप प्रेम.
जरा तुझ्या भाषेत बोल जरा. सगळं कॉपी करते, कॉपी पेस्ट करते नुसते.
<laughs> काय बोलू?
काय काम धंदे नाही हिला. बोल जरा.
आमच्या व्हिडिओ असंच लाईक करा, आमची व्हिडिओ बघत राहा. <laughs> अजून काय?
गाव कोणतं तुझं? अं, राजगुरुनगर खेड. अं, हे दोघं आहे, बरोबर ना भावा?
अ, हे दोघं काय दोघे बी एफ एफ आहेत. बेस्ट फ्रेंड आहे. She is your lovely. Okay okay. I am from Jalgaon. खूप खूप प्रेम. ताई कुठल्या कोकणात?
खारेपाटण.
खारेपाटणमधली आहे. राजू, ए राजू, उसका खोपडी फोड रे. <laughs> मस्ती करतोय. आम्ही कोकणकर.
<laughs> नमस्कार.
कोकणकर भाई, कोकण लोग आ रहे सब अपने में. कोकण माणूस खूप खूप प्रेम, खूप सपोर्ट करतात भाई. अं, कोणत्या कॉलेजला आहे ती सांग जरा.
चेतना कॉलेज.
इंस्टाग्राम हो, यूट्यूबला रील्स हो, लाईक. शुभम भावा खूप खूप प्रेम भावा, माहिती मला तू आधीपासून सबस्क्राईब केलंय. मित्रांनो जे पण नवीन असेल ना प्लीज इकडे तीन डॉट दिसत आहेत, तीन डॉट लाईक करा. आपण वीसचा टार्गेट ठेवूया. आम्ही तुम्हाला काहीतरी लाईक के बाद बताएंगे. होय पण नाही देत. अरे बोल ना तन्मय भावा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. संजित कुमार ओके हो का? हो बरोबर बरोबर. Shivaji Sambhajinagar nice nice nice. Chhatrapati Sambhajinagar nice. Who is she? My friend bro, my friend. माझी मैत्रीण आहे. झालं का जेवण बाकी आहे? Where from Santacruz. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. आता जस्ट तुम्ही कुठे आहेत? आम्ही हिच्या घरी आहे. आमच्या घरी माझ्या घरचं वायफाय गेलेलं आहे, त्यामुळे मी हिच्या घरी आलो आहे. आजूबाजूला घर आहे आमचं. आता जस्ट तुम्ही कुठे आहे भाऊ? रूममध्ये का काय करत आहे? आम्ही लाईव्ह आलो, लाईव्ह वायफायसाठी आलो आहे. आमच्या घरचं वायफाय चालत नाही. I love you love you love you love you. बघ कोण बोलते बघ. काय वाटतंय तुला? काय वाटतंय का? बघ कोणतरी असं बोलतंय मला आणि तुला काय वाटतंय का काय?
<laughs>
हा जरा सांग जरा काय.
काय नाही, ठीक आहे. <chuckles>
आ अरे बघितलं काय माझी पडली नाही. <laughs> रणजित कुमार. आणि नाव काय आहे? आडनाव शिंदे. शिंदे माझं शिंदे आणि हिचं कोकाटे बंधू मसाला.
कोकाटे. <chuckles> कोकाटे बंधू मसाला कोण नाही, कुठे नाही भेटत.
<laughs> संजित हे माहित नाही, मी असंच वाचलेलं कुठेतरी.
कोणी सांगितलंय तुला?
कोकाटे बंधू मसाला, छत्रपती संभाजीनगर. खूप खूप प्रेम. हाय ऋषाली जगताप, हाय युट्यूबर प्रफुल, विजय गोगावले, युट्यूबर प्रफुल, राजू राजू. अं, काय खारे पठाण. मग तुका दाजीपूर माहीत नसा का ग? फोडण्याच्या वारी ना ग, असं काय करतलास? <laughs> काय बोलतोय?
काय माहिती नाही मला दाजीपूर.
फोंडा, फोंडाच्या वारी. ही ही. I am Ayush.
<chuckles>
अरे आयुष तुझं नाव आहे, मग शीतल का नाव ठेवले का? हा बाबा मी तुझ्या घरी येत आहे. ओके बाबा ओके.
कोण आहे?
भाऊ झोपायला जाऊ का? माहित नाही मला. भाऊ झोपायला, भाऊ झोप यायला जाऊ का? नको जाऊ, नको जाऊ, थांब जरा. सोनू युट्यूबर प्रफुल, जय शिवराय, जय शिवराय भावांनो, जय शिवराय. ट्वेंटी लाईक करा रे, ट्वेंटी टू झिरो लाईक करा. इकडे तीन डॉट आहे, लवकर लवकर लाईक पूर्ण करा. आम्ही काहीतरी सिक्रेट सांगणार आहे, सिक्रेट रिव्हील करणार आहे, माहित नाही काय असेल ते.
नंतर काय सांगणार आहेस तूच विचार करून ठेव. <chuckles>
<laughs> ये लाइक के लिए क्या क्या कर रहे हैं ऐसा सोचते रहेंगे तुम लोग.
बघ काय बोल बोलतोय विजय गोगावले.
तुझी आणि तिची जोडी छान दिस भारी दिसते. I am Mayuri. Thank you. <chuckles>
I am Mayuri. Mayuri ती मयुरी ताई आहे की काय बाजूवाली? <laughs>
काय माहिती? <clears throat>
Thank you, thank you, but आम्ही फ्रेंड आहे फक्त. मेरे कमेंट पढो मॅम. बघ मॅम बोलतायत.
कोणसा कप?
कोण नाव बघायचं, नाव घे. सँडो ओके. बरं हे काय बोललेलं? बरं भाऊ संपलं नाही. काय काय संपलं नाही? हा नको झोपू ऐक जरा. काय लिहिलं भाऊ? मी रायगडचा आणि तू? मी कुठून आहे सांग जरा.
पुण्याचा.
पुण्याचा, राहायला मुंबई. भाऊ कारभारी ना आहे का? <laughs> कारभारी आहे आहे का?
नाही नाही कारभारीण नाही.
हे मस्त बोलला ना तो काहीतरी वेगळ्या शब्दामध्ये.
छान बोललाय. <chuckles>
मस्त कारभारी नाही का? एक नंबर आहे. खूप खूप प्रेम. मला असे लँग्वेज आवडतात खूप. I am Punekar Meena. ढीक प्रेम, स्थळ पुणे. बस काय. मी पण नवीन एक शर्ट येणार आहे माझं टी शर्ट स्थळ पुणेवाला, त्याच्यावरती तुम्हाला रील्स बघायला आवडेल. आपण भाई अथर्व सुदामे के फॅन आहे भाई.
काय? हा माहितीये घावणे. खाते मी, मला आवडतात.
कुरण घावणे, मला वाटलं कोणाचं नाव घेतलं कुरण घावणे करून, सरनेम घावणे.
हम्म.
तू राहते कुठे? तुम्हारे दिल में. सॉरी इतना फालतू जोक मारने के लिए. हे ब्रदर, हाय हाय हॅलो जान्हवी.
तुझी मालकीण आहे का मग?
भाऊ मी भाऊ मी अख्तुला अख्तुल तू अख्तुलीच आहे भाऊ.
<chuckles>
भावा मी बोलायचंय. तुझी मालकीन आहे का? नाही नाही, फ्रेंड आहे, फ्रेंड आहे. आम्ही जस्ट वायफायसाठी आलोय, काय नाही, बाकी विषय काय नाही. तुम्ही चुकीचा आता नका घेऊ. पुणे, लव पुणे. सरकार आहे का? सरकार सरकार नाही, माझ्या मॉमची फोन आहे. ओके शीतल, ओके. कुठे आहेस? मित्रांनो लाईक करा, लाईकचा ऑप्शन आहे. मी जर पोस्ट टाकली असती ना खूप जण आले असते माहिती आहे का लाईव्हवरती अजून पण. आणि आता पण खूप प्रेम भेटतं बघ. एवढं आहे का इंस्टाग्रामवरती? नाही ना. बघ ना वॉचिंग किती पाचशे सहाशे गेलेली आहे. एवढे आहेत फ्रेंड्स आपले.
हम्म.
पण मी कधी आता जरा ब्रेक पडला लाईव्हवरती, त्यामुळे जरा मी ब्रेक घेतलेला. पण आता आपण येतो लाईव्हवरती डेली, टेन्शन नका घेऊ. आणि प्रॉपर आता सेटअप येणार आहे, लाईट वगैरे सर्व. तर ढीक ढीक प्रेम. I love you यार. Thank you thank you thank you thank you. चला प्रश्न विचारा लवकर. क्वेश्चन पूछो गाइस, मुझे क्वेश्चन पूछो, इसको भी क्वेश्चन पूछो और हमें भी क्वेश्चन पूछो, मुझे भी क्वेश्चन पूछो. चलो. ए बघ काय बोलतोय हा सोनू.
काय? <chuckles>
भाऊ माझा रिचार्ज संपला आहे, आ, संपला आजचा. अरे भाई आमच्या वायफायवरती वायफायवरती माझा पण संपलेला, मग मी हिच्या वायफायवरती आलो घरी.
आमच्या वायफाय वरती या. <chuckles> दारू पिलास का?
भावा काय बोल, दारू नाही रे, बस क्या भाई.
दारू पिलास?
हा तू पिलाय का तो बोल.
शी, दारू कोण पित? <chuckles>
आता काय अं, भावा पण तुलाही भारी दिसतो रे. Thank you Praful भावा, खूप खूप प्रेम भावा. विषय नाही. हिंदी में पूछे, बोलो क्वेश्चन पूछो आप, हम जवाब देंगे ऐसा.
साक्षी चालतो का वायफाय? हा चालतो.
वायफाय चालतो.
<chuckles>
अं, <laughs> काय पण विचारतात.
काहीही प्रश्न.
कुछ भी प्रश्न भाई, ऐसा कोई प्रश्न पूछता है क्या? खोपड़ी क्या तेरा सटका है क्या? माकड तोंडाच्या. <laughs> अरे तू दिलदार ना है रे. अस अरे बस काय सागर भावा, खूप खूप प्रेम. I love you, love you too भावा नजीब खान. चांगले प्रश्न विचारा रे तुम्ही. काही क्या डुक्कर बिक्कर क्या माकड तोंडाचे. चमाट का चमाट. <laughs>
दुकान
शुअर सुअर बोलतात. दुःखित प्रश्न विचार. बोल काय बोलायचं. फ्रॉम छत्रपती संभाजीनगर, खूप खूप प्रेम. त्याचा प्रश्नच असा आहे. लग्न कधी करतोय? अ, जेव्हा मुलगी भेटेल तेव्हा. जरा सेटिंग लाव यार. बेस्ट फ्रेंड असून पण सेटिंग नाही लावत.
<chuckles> त्या दिवशी एक पाठवलेली नको बोलतो.
आई शपथ. अरे हे सिक्रेट नव्हतं सांगायचं.
आणि काल दुसरी सोबत पाणीपुरी खायला गेलेला.
ए, नाही रे, पकावता ते.
<chuckles>
Please come to Sangli. नक्की नक्की नक्की. खूप खूप प्रेम भाई. भावा तू कुठला? पुण्याचा. जॉब कुठे करतो? घाटकोपरला भावा. तू पण युट्यूबर आहे का भावा? प्रफुल भावा. <laughs> मला दे. अ, उसके लिए भाई वेरिफिकेशन फॉर्म भरना पड़ेगा, रजिस्ट्रेशन करना पड़ेगा, तब भी तुझे मिलेगा सब लड़की लोग का अ, क्या बोलते हो सेटिंग है ना? चलेगा ना? हाँ चल भाई, हायर हायर करेंगे वो. पर काय भाई के भाई पंजाबी नहीं आता हमको.
पंजाबी में पूछो, पंजाबी नहीं आती.
पंजाबी में क्या है वो बल्ले बल्ले वो शावा शावा इतना ही आता है. <laughs> उतना ही आता है भाई.
<laughs>
अ, हो भाई. अरे रे, लय वेगळं, लय लय बेकार प्रश्न. माकर तोंड्या, <laughs> माकर तोंड्या, माकर तोंड्या. <laughs> अ, Bhausaheb Kadam, thank you thank you. अरे सुपर चॅटचा पण ऑप्शन आहे. सुपर चॅट करा कोणी पन्नास शंभर रुपये. अरे सुपर चॅट ऑप्शन ऑन झाला म्हणजे असं तू ना बघतेस ना इकडे क्लिक करून ते सुपर चॅट तू पे करू शकते. म्हणजे तुला असं कोणाचं आवडलं रील किंवा स्ट्रीम आवडली तर तू ते पे करू शकते. सहेली है आपकी? येस येस भाऊ, येस येस सिंग भावा. <laughs> भाई ऐसे इतना इतना मत तगड़ा क्वेश्चन पूछ भाई. गांधी इरविन समझौता कब हुआ था भाई? तू क्या बुक लेकर ओपन किया करके बैठा है क्या? ऐसा पूछता है येड़े. इतना इतना मतलब हिस्ट्री में जा. मी तुला दारू पिलेलो वाटतोय का भावा?
<chuckles>
वेर स्टेइंग? म्हणजे मुंबईला राहतो. अ, भावा इन्स्टा I D काय आहे तुझी? बघ यूट्यूबवरची इन्स्टा I D बघतात, इन्स्टावाली यूट्यूबची I D बघतात. अरे गाईज, इन्स्टावरती माझे नाव माझं नाव वैभव शिंदे थ्री हंड्रेड आहे. यूट्यूबला मित्रांनो प्लीज इकडे तीन डॉटवरती आहे, क्लिक करा आणि लाईक करा. वीस लाईक कंप्लीट करा. अ, माहिती आहे जरा अजून ना आपल्याला ऑप्शन झाले की.
कोणाचा?
तुझा.
माझा मित्र कोण आहे?
बिन बुक का पूछ रहा हूँ. Oh my God, oh my God. Raju दादा, तू इंस्टा से आया ना? मुझे लग रहा है ऐसा, मैं तेरा प्रोफाइल देखा था. हे बघ काय बोलतोय बघ तुला.
वहिनी नमस्कार, पण मी याची कोणी नाहीये, त्याची फक्त फ्रेंड आहे मी.
माझे कोण आहे सांग मग, कोण आहे माझे?
<chuckles> मी त्याची फ्रेंड आहे.
साक्षी कोण आहे मग?
साक्षी, साक्षी सोबत तो पाणीपुरी खायला जातो.
हा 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 फायनल बघ ना I P एलची. कंटाळा आला आता सध्या, जाईल थोड्या वेळात. अरे मुंबई एम आई रहता, सी एस के रहता, आर सी बी रहता तो जाता देखने भाई, क्या सवाल नहीं है. यूट्यूब चैनल का नाम क्या है? तू येड़ा है क्या रे जरा? क्या क्या क्वेश्चन पूछता है? अभी सुअर का हुआ, अभी यूट्यूब चैनल पूछता है. अभी तो यूट्यूब पे ही है मेरे, V S P VLOG है. <laughs> तुला बेस्ट कॉम्प्लिमेंट.
नाही, त्याची गर्लफ्रेंड नाहीये, मी मैत्रीण आहे.
तुझी पण तुला ती खूप सुंदर बोलल्या त्या.
Thank you. <chuckles>
Thank you, thank you, धन्यवाद. पण माझी फ्रेंड आहे फक्त, रील पार्टनर.
वहिनी भारी दिसते. मी त्याची मैत्रीण आहे. वहिनी वहिनी काय?
हा बघ तो बिचारा बघ किती मेहनती आहे बघ तो सोनू. पंच वायफाय घेतला.
Wow, thank you.
खूप प्रेम बाबा. Okay okay okay. अरे भाई, अरे मी तुला बुधवार पेठमध्ये पाहिलेलं. अरे भाऊ, मी एकदाच आलो होतो तिकडं आणि तीन चार महिने आधी. आणि तू कधी पाहिलं मला? मी एकदाच गेलोय तिकडे, गेलो पण नाही वाटतं. In which team in I P L? Me M I M I M I M I तो गया बाहर अभी. क्या क्या देख के क्या फायदा ही नहीं है भाई. हाँ, आपण एक भाई इतना लय बेकार बेकार क्वेश्चन है. वहिनी सांगली डिस्ट्रिक्ट. लवकरच रील येईल आमची, नक्की बघा. मी अं,
छान, thank you, thank you.
नमस्ते समृद्धी, खूप खूप प्रेम, thank you. असंच आम्हाला सपोर्ट करा. गाइस, हमारे व्लॉग भी डाले मैंने, मेरा व्लॉग आप देखिए एक बार. अ, तुम्ही तर मला शॉर्टला खूप अ, हे सपोर्ट करतात, रील्सला सपोर्ट करतात, तसं मला व्लॉगला पण सपोर्ट करा. जेवढे माझे लाईव्ह बघतायत, कमेंट करतायत, मी सगळ्यांची नावं लक्षात लक्षात ठेवलेत मी. पण नक्की नक्की मला तुम्ही यूट्यूब व्लॉग बघा, व्लॉगला कमेंट करा. मी सगळ्यांची नावं लक्षात ठेवले, सगळ्यांना रिप्लाय भेटेल. व्लॉग्सला व्लॉग्सला बोलतोय मी, शॉर्टला नाही. One and only C S K भाई, सी एस के नहीं भाई, only and only M I. Okay समझा? एम आई को सपोर्ट करतो मी असे. हाय हाय बाय. प्लीज तुम्ही यूट्यूबला आपले व्लॉग्स आहेत, ते व्लॉग्सला खूप खूप प्रेम द्या. तुम्ही मला जसं व्हिडिओसला देतायत, रील्सला, कारण खूप मेहनत लागते. हा बघ काय बोलतोय. Hi, can you speak Telugu? भाई मुझे इधर इधर मुझे कोकनी भाषा नहीं आता, मैं तेलुगु में कैसे बोलूँ बताओ आप.
Telugu नाही.
अभी मुझे आप सिखाओगे तभी आएगा.
<chuckles>
प्लीज. एम आई जान, येस बाबा, फुल सपोर्ट.
सम वर्ड्स, एक सुद्धा वर्ड येत नाही. काय आहे तेलगू मतलब.
मुंबई इंडियन जीतेगा भाई, जीतेगा नहीं वो जाने. अभी क्या बोलूँ मैं. आप कौन सा देखते हो मैच? आप कौन से देखते हो आप? Where are you from? हम है सांता क्रूज वाले. लवकर लवकर या. नमस्कार अमृता, कशी आहेस? Hey guys, welcome back. अरे भाई, ये क्या बोल रहे तू रे? हिंदी में क्या बोल रहे? हे बघ, उर्दू मध्ये बोलतोय तू.
काय बोलतोय?
भाई, नहीं समझा रे तू, तेरा लैंग्वेज नहीं समझा राजू. तू बहुत बहुत मतलब क्या बोलूँ मैं. Message restricted. Okay. Himaja Patil, आप कहाँ से हो? सांता क्रूज, मुंबई से. मुंबई, मुंबई मेरी जान, नो टेन्शन. आता तुम्ही ना, मी लाईव्ह बंद करेल, तुम्ही ना व्लॉगला माझ्या सपोर्ट करा. व्लॉग्स मी टाकलेत, मँगो प्रँक चॅलेंज टाकलंय मी, आमचा रील्सच्या पाठची धमाल मस्ती मजा, वो सब मैंने वीडियो डाला है. रील आप रील देखते हो, लेकिन रील के पीछे का कितना हम मस्ती मजा करते हो देखो. और मम्मी, मेरी मम्मी के साथ, माझ्या आईसोबतचा व्हिडिओ लवकरच येईल आता. ओके, क्या हाल है भाई? एक नंबर, हवा पाणी है भाई. अ, आईचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? Saanvi creative world, hi. Mumbai, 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 Mumbai मेरी जान. You are so frustrated. No no, काय हाय काय काय बोल, कळलं नाही मला काय बोलतो तर. C S K player, no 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 no, only Mumbai player. Okay, समझा. आप अभी कहाँ बैठे हो? हम अभी रूम में बैठे, घर में बैठे, इनके घर में बैठे हम. हम मेरा घर इसके बाजू में ही है, आजू बाजू में. हम बचपन के दोस्त हैं हम. No no no, brother sister नहीं है, दोस्त है हम. भाऊ बघतो, मला पण येतो तेलुगू, मला पण तेलुगू येतोय. ला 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 ला. <laughs> चला, बाय बाय भावांनो. गाईस, आप अभी कट होने के, मी पण सबस्क्राईब केले, thank you Himaja Patil. So Radhe Radhe दोस्त, राधे राधे, जय श्री कृष्ण. सुनो, अभी हम ना अभी यूट्यूब पे व्लॉग डाले, देखो, रील के पीछे की धमाल देखो, कमेंट करना जरूर करो. मैं जी सबका मतलब याद अ, रखता हूँ नाम, जो जो कमेंट करता है, मतलब समझता है. अभी जो जितने भी कमेंट करते हो तो याद रहता है. वैसे आप यूट्यूब के ब्लॉग में भी कमेंट करो, अभी सबका रिप्लाई मिलेगा. ओके, चलो, बाय बाय, सी यू. चला, बाय बाय लिहा, bye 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 bye. Comment करो जल्दी जल्दी. बाय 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 बोल, बाय बाय करायला.
बाय.
बाय बाय कमेंट करायला बोल.
बाय बाय, कमेंट करो, बाय.
बाय बाय कमेंट करा लवकर, म्हणजे आपण जाऊया. आणि सगळ्यांनी व्लॉगला कमेंट पाहिजे मला सगळ्यांची, आता जे लेटेस्ट व्लॉग आहे. ओके शुभम बाय. ओके नमस्ते बाय. ओके देव, हर हर महादेव, हर हर महादेव. मेघना, अ, मेघना तू पण बघते. बाय बाय शुभम, बाय ताई.
बाय.
बाय बाय, जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. Bye bye Rohit Patel, Rohit Patel. Okay, अजून कोणी? बाय बाय करा लवकर. चला, बाय बाय. चला, bye bye, see you, bye bye. चला, बंद करतो मी लाईव्ह. कमेंट करा व्लॉगला माझ्या आणि खूप खूप प्रेम द्या. ओके, चला, सी यू, सी यू.
चला, bye bye, good night, good night. जेवून घ्या. चला, व्लॉगला कमेंट करा सगळ्यांनी आणि मी सगळ्यांच्या कमेंट वाचतोय आता. Okay, bye Meena. नहीं, वाइफ नहीं भाई, दोस्त है सिर्फ. ओके, इसके साथ जल्दी वीडियो आने वाला है. अ, हमारे लेटेस्ट वीडियो देखो आप. चलो, बाय बाय. रोहित, हे तुला शोभतं. ओके, तुला मी तुला ओळखतो बरोबर. <laughs> अ, तू राजगुरू, तू आकथुलीच आहे ना? <laughs> चला, गुड नाईट शुभम भाऊ, bye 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 bye, see you. Chetan, bye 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 bye, see you, see you. चला, व्लॉग, लेटेस्ट व्लॉग बघा. ओके, कमेंट करा. Good night, good night, good night type.
Good night, bye.
Bye bye.